swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथे 12वी परीक्षा कॉपीमुक्त. परतूर तालुक्यातील आष्टी येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयात होत असलेल्या 12वी परीक्षा कॉपीमुक्त होत असून पोलीस प्रशासन व शिक्षण विभागाकडून मोठी सतर्कता बाळगण्यात आली आहे. 10वी 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त करण्याच्या प्रशासनाच्या निर्णयाचे कटेकोटपणे पालन होताना दिसत आहे. तरी विद्यार्थ्यांनी न घाबरता परीक्षा देण्याचे आवाहन केले जात आहे. स्वराज्य वार्तासाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील आष्टी येथे. आष्टी लालबहादूर शास्त्री शाळे कॉलेजमध्ये कटोकट बंदोबस्त साहेबांना केलेला आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत छायाचित्र की साहेब, कसं चाललंय हे आष्टी लालबहादूर शास्त्रीचं काफ्यामुक्त सेंटर जो आहे ते कसं चाललंय आता सध्या?
आष्टी येथील LBS school येथे 12वीचा आज इंग्लिशचा पेपर आहे. नेहमीप्रमाणे या ठिकाणी बंदोबस्त दिलेला आहे आणि कॉपीमुक्त अभियान शासनाने राबवलेला आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये यामुळे आष्टी पोलीस स्टेशनच्या वतीने बंदोबस्त देण्यात आलेला आहे. शांततेत परीक्षा सुरू आहे.
ओके.